नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दुधी भोपळा बऱ्याचदा आपण आणतो, पण दुधी भोपळ्याची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही. दुधी भोपळा म्हणले की नाकं मुरडतात. अशावेळी आज मी मस्त अशी दुधी भोपळ्याची भाजी घेऊन आले. तर असा कोवळा स्वच्छ धुवून घेतलेला दुधी भोपळा घेतला. आता वरची साल ना अगदी कोवळी आहे, तुम्ही हवं तर साली सकट पण ही रेसिपी बनवू शकता, पण मी साल काढून घेतलेली आहे. आता दुधी भोपळ्याची साल काढून झाली की पुढचा आणि पाठीमागचा जो काही भाग आहे ना तो काढून घ्यायचा. दुधी भोपळ्याची भाजी किंवा कोणताही पदार्थ तुम्ही करत असताना त्याचा थोडासा भाग खाऊन बघायचा. तो थोडासा गोडसर असेल तर तो भाजी योग्य किंवा खाण्यायोग्य असं समजायचं. जर थोडासा कडू किंवा तुरट असेल तर तो अजिबात वापरायचा नसतो. आता बघा हा खाऊन बघितला, अगदी छान असा गोडसर चवीला होता. त्यानंतर याचे छोटे छोटे काप करून घेतले. आतल्या अशा बाजूने आडवा कट कट करून घेतला. दुधी भोपळा कोवळा असला ना की आतल्या बिया पण अगदी कोवळ्या असतात. तुम्ही जर निबार घ्याल ना तर आतल्या बियांचा भाग मग काढून घ्यावा लागेल. आता इथे बघा एक मोठी याची खिसणी घेतली आणि ह्याच्यावरती मी अशा पद्धतीने दुधी भोपळा जो तो संपूर्णपणे खिसून घेते. तुम्ही पाहू शकता दुधी भोपळा खिसताना मी फार बारीक खिसणीनं अजिबात तो खिसले नाही, थोड्याशा मोठ्या खिसणीनं खिसून घ्यायचा. तर सगळा दुधी भोपळा बघा चांगला असा खिसून तयार झालेला आहे. आता गॅसवरती बघा एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये ना मी एक चमचा इतकं साजूक तूप घातलं. तूप पूर्ण वितळलं की गॅस अगदी बारीक करायचा आणि खिसून घेतलेला संपूर्ण दुधी भोपळा आपण तुपावरती एक दोन ते तीन मिनटं चांगला परतवून घ्यायचा. दुधी भोपळा तुपावरती परतल्यामुळे ना अगदी मस्त असा सुगंधी फ्लेवर येतो आणि त्यामुळे दुधी भोपळाचा जो काही एक वेगळा वास असतो तो पण थोडाफार कमी येतो. ज्यांना ज्यांना भाजी आवडत नाही पण तुम्हाला दुधी भोपळा त्यांना खाऊ घालायचा, तुम्ही नक्की ही रेसिपी देऊ शकता. त्यांना कळणार पण नाही की ही रेसिपी आपण दुधीपासून बनवलेली आहे. आता साधारणपणे दोन ते तीन मिनटं झाली, हे सगळं बघा परतवून घेतलेलं आहे. आता दीड वाटी इतका दुधी भोपळ्याचा खीस झाला होता, त्यासाठी मी अर्धी वाटी इतकी साखर वापरली. साखर पण बघा पटापट मिक्स करायची. साखर घालते विना गॅस अगदी बारीक करायचा, म्हणजे साखर ना पटकन अशी करपत नाही. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळूहळू साखर विरघळली की भरपूर असं पाणी तयार होतं. जो दुधी भोपळा आपण जो खीस करून घेतला तो साधारणपणे ह्या साखरेच्या पाकामध्ये ना आपल्याला एक पन्नास टक्के आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दुधी भोपळ्याला चांगलं पाणी सुटले. आता गॅस बारीक करूयात, एका साईडला पुढची कृती करून घेऊयात. तर त्यासाठी इथं बघा एका वाटीमध्ये ना मी अर्धी वाटी इतकी मिल्क पावडर घेतली. तुम्ही त्याऐवजी खवा पण घेऊ शकता. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. यामुळं काय होतं, मिल्क पावडरपेक्षा ना खव्याची चांगली अशी मलईदार टेस्ट पण येते. हे मिक्स करून घेतलं. तोपर्यंत इथं बघा मी झाकण ठेवून हा जो खीस होता तो चांगला शिजवून घेतला. साखर पण बघा बऱ्यापैकी पूर्ण कमी झालेली आहे आणि दुधी भोपळा जो आहे तो पन्नास टक्के शिजलेला आहे. आता ह्यामध्ये ना अर्धी वाटी इतकं दूध घालूयात, म्हणजे जो काही राहिलेला दुधी भोपळा होता तो पन्नास टक्के तो पण चांगला शिजेल. आता अशा पद्धतीने ह्या संपूर्ण कृती केल्यामुळे दुधी भोपळा आहे असा ओळखतही नाही, खायला खूप मस्त लागतो. एकदा तरी नक्की ही रेसिपी तुम्ही करूनच बघा. आता दुधामध्ये पण हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं.
साधारणपणे एक चार ते पाच मिनिट लागतात ह्यातलं जे काही संपूर्ण दूध आहे ते पूर्णपणे आटायला. आता गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं, म्हणजे दुधी भोपळा पटकन चांगला शिजतो. पण खीस करून घेतल्यामुळे दुधी भोपळा शिजायला फारसा वेळ पण लागत नाही. तुम्ही पाहू शकता सगळं बघा चांगलं असं मिक्स पण झालेलं आहे आणि दुधी भोपळा चांगला असा मऊसूत शिजलेला पण आहे. आता छान असा रंग यावा आणि दिसायला खूप सुंदर ही रेसिपी दिसावी म्हणून एका वाटीमध्ये ना मी अगदी चिमूटभर खायचा हिरवा रंग घेतलेला आहे. हा पावडर रंग आहे, तुम्ही लिक्विड रंग पण घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, हे सगळं चांगलं मिक्स करायचं. आता हा जो फूड कलर आहे ना हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तुम्ही घाला किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. आता हा घातला, पुन्हा सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, ह्यामुळं रंग खूप छान येतो. ह्यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड पण घातली आणि सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. वेलचीमुळे ना मस्त छान टेस्ट पण येते. हे सगळं बघा चांगलं मिक्स झालेलं आहे आणि बऱ्यापैकी हे मिश्रण जे आहे ते कोरडं पण झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जी मिल्क पावडर मगाशी तुपामध्ये मिक्स केली ती संपूर्ण घालायची. मगाशी सांगितल्याप्रमाणे ना तुम्ही इथं ना अर्धी वाटी खवा पण वापरू शकता, यामुळे ना मस्त अशी छान मलईदार टेस्ट पण येते. पण जर तुमच्याकडे नसेल तुम्ही तर मिल्क पावडर पण वापरू शकता. आता हे सगळं बघा पटापट चांगलं मिक्स करून घेतलं. मिल्क पावडर वापरल्यामुळे ना अगदी मलईसारखी टेस्ट येते. ही रेसिपी तुम्ही स्वीट डिश किंवा पाहुण्यांना, मुलांना अगदी कुणालाही देऊ शकता. आता मिक्स केल्यानंतर बघा थोडंसं पुन्हा पातळ होतं, तर गॅस अगदी बारीक करायचा आणि तीन ते चार मिनटं हे पुन्हा सगळं चांगलं असं एकसारखं करून घ्यायचं. तर बघा छान असा गोळा जो तो बनायला सुरुवात झालेला आहे आणि पॅन पण सोडतोय. तर अशा पद्धतीनं गोळा झाला की जी छोटीशी गोळी करून बघायची, गोळी पण परफेक्ट होते. गॅस बंद करून घ्यायचा. पोळपाटाला बघा मी तूप लावून घेतलं होतं, तुम्ही हे डब्यामध्ये पण सेट करू शकता. ह्यामध्ये संपूर्ण मिश्रण काढून घेतलं. तर पळीनं किंवा हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि ते छान अशी वडी जी आहे ती सेट करून घ्यायची. इथं मी चौकोनी आकारामध्ये वडी सेट करून घेतली, तुम्ही गोल ताटामध्ये पण ही वडी सेट करून घेऊ शकता. आता वरून ना थोडेसे बदाम आणि काजूचे काप करून घेतले तर ते घालायचे. हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. साधारणपणे एक दोन तास ही वडी छान सेट करायला ठेवायची. तुम्हाला जर गडबड असेल तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, ज्यामध्ये पटकन अशी सेट होते. मस्तपैकी साईड डिश किंवा गोड काहीतरी हवं आहे ना तर दुधी भोपळ्याचं नक्की बनवा. साधारणपणे मी दोन तासानंतर बघा वडी चांगली सेट झाली आणि छान अशी हाताला चिकटत नाही का हे बघितली. आता आपण आपल्या आवडत्या आकारामध्ये ना ही दुधी भोपळ्याची मस्त मलईदार वडी कट करून घ्यायची. कुणाला कळणार पण नाही, सगळे मागून खातील अशी ही दुधी भोपळ्याची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणकोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर आता बघा इथं बघा मी डायमंड आकारामध्ये ही जी बर्फी आहे ती कट करून घेतली. नेहमीच्या भाज्या किंवा नेहमीचे मलाई कोफ्ते खाऊन कंटाळा असेल तर दुधी भोपळ्याची ही रेसिपी पण एकदा जरूर ट्राय करून बघा, नक्की तुम्हा सर्वांना आवडेल. तर मस्त असं छानपैकी माझी वडी सेट झालेली आहे.
वडीचं टेक्स्चर पण तुम्ही पाहू शकता की किती मस्त आणि सुंदर आलेलं आहे. खाताना पण ना अगदी मस्त मलईदार लागते. कुणाला कळत पण नाही की यामध्ये आपण खवा किंवा कोणत्याही वेगळ्या कंडेन्स मिल्कचा वापर न करता ही रेसिपी बनवलेली आहे. आणि डायमंड शेप असल्यामुळे ती बऱ्याच जणांना वाटते की आपण बाहेरून विकतच आणली. त्यामुळे तुम्ही नक्की बनवा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान आणि सोप्या व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.